अतिरिक्त मतं आम्हाला मिळतील. थोड्याच वेळात आपल्याला कळेल की कोणाची किती मतं कमी झालेली आहेत, कोणत्या पक्षाची किती मतं फुटलेली आहेत. आणि 12 उमेदवार उभे आहेत, 11 उमेदवार निवडून येणार आहेत, एक उमेदवार पडणार आहे. आपण बघाल थोड्याच वेळामध्ये निकाल लागेल. आमचे 9चे 9 उमेदवार, महायुतीचे आमचे 9चे 9 उमेदवार या ठिकाणी येईल आणि चांगल्या मताने त्यावेळेला निवडून येतील.
पंकजा मुंडे आणि सदाभाऊ खोत यांच्यावरती विश्वास होता, मात्र दोन उमेदवार जे होते ते आघाडीवर विजयी होताना पाहायला मिळते.
काय नाही, मी सांगितलं की आमचे 9चे 9 उमेदवार, आघाडी पिछाडी काही नाही, कोण मागे पुढे नाही. हे कसं आहे, प्रेफरन्शियल वोटिंग आहे, फर्स्ट प्रेफरन्स, सेकंड प्रेफरन्स. आणि काही ठिकाणी चुरस झाली तर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला कल्पना असेल, शोभाताई आणि अनिल परब मध्ये चुरस झाली होती. शोभाताई फक्त अर्ध्या मतांनी निवडून आलेल्या होत्या पॉईंटवर. त्यामुळे चुरशीची निवडणूक ही असते. आणि म्हणून मला आता असं वाटतंय की आजचा प्रथम दर्शनी असं दिसतंय की आमचे 9चे 9 उमेदवार हे चांगल्या मतांनी या ठिकाणी निवडून येतील.
मिलिंद नार्वेकर सुद्धा 22 मतांनी पुढे आहेत.
तर मी ते सांगितलं की सगळे विरोधक पडणार नाहीत, 12 उमेदवार उभे आहेत, 11 निवडून येतील, म्हणजे एकच पडणार आहे. त्यामुळे हा निवडून आला तो निवडून आला, पडणार कोण ते आपण बघाल. मला वाटतं जयंत पाटलांची खूप पिछाडी आहे शेकापचे, ते शरद पवार गटाचे उमेदवार होते, शरद पवार साहेबांनी त्यांना उभं केलेलं होतं. मला वाटतं ते त्या ठिकाणी पडतील आणि आमचे तर 9चे 9 उमेदवार या ठिकाणी महायुतीचे निवडून येतील.
तुम्ही पहिल्यापासून बोलत होता, जयंत पाटील यांच्या पराभवासाठी मिलिंद नार्वेकरांना उभं केलेलं आहे उद्धव ठाकरेंनी.
कोणासाठी?
जयंत पाटील यांच्या पराभवासाठी उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना रिंगणात उतरवलं, तुम्ही पहिल्यापासून सांगत होता.
ते सांगतो आपल्याला की त्यांनी आपसातच जरा तपासावं काय चाललंय काय नाही. त्यांच्यामध्येच एकमत नाहीये, त्यांच्यामध्ये चुरस आहे आणि तेच एकमेकाला पाडण्यासाठी कारणीभूत आहेत. आणि मला वाटतं त्या पद्धतीने त्यांनी त्यांचा बडबड गेम केलेला.
आणि काँग्रेस
हे आता सांगता येणार नाही, सगळं गुप्त मतदान आहे. कोणी सत्सद विवेक बुद्धीला वापरून त्यांनी त्या ठिकाणी कुठे कुठे आम्हाला मतदान दिले.
काँग्रेस
पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विरोधी पक्षाचे मतं आम्हाला मिळालेली आहेत.
काँग्रेसची 8 मतं फुटल्याचं बोललं जात आहे.